नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात. या चिमुकलीचा व्हिडिओ पाहून तुमचा दिवसभराचा थकवा होईल कुठच्या कुठे गायब. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहेत. त्यांचे बोलणे, चालणे, वागणे या सर्व गोष्टींची लोकांना भुरळ पडते. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून तो पाहून तुमचा दिवसभराचा थकवा कुठच्या कुठे गायब होईल.
मी आंघोळ करते, माझ्या हाताने आंघोळ करते, सगळं करते.
तू सगळं करते तुझ्या हाताने?
क्रीम लावते, पावडर लावते, सगळं करते आंघोळ.
अरे बापरे, हो का? मम्मा नाही करत?
मम्मा काही नाही करत, सगळं मदत करते.
हो काय? अच्छा, मग आता तूच करणार आहे आता? हा.
हा हो.
हो का? मम्मा काहीच नाही करत? मम्मा काय करते ग मग?
काहीच नाही करत.
काय करते? काही तर करत असेल ना?
नाही करत असेल ना.
करत असेल ना मम्मा?
नाही.
काहीच नाही करत?
नाही.
काही तर करत असेल.
अरे नाही ना.
मम्मा काय करते ग?
नुसती रागवते ना.
नुसती रागवते.